मित्रांनो नमस्कार, मी विजय चोरमारे, दिनमान मराठी या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मित्र हो, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, मंत्र्यांनी शपथ घेतली आणि या शपथ घेतलेल्या मंत्र्यांच्या आनंदापेक्षाही ज्यांचा मंत्रिमंडळात समावेश झाला नाही अशा लोकांच्या नाराजीचा सूर अधिक तीव्रपणे व्यक्त होऊ लागलाय. म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासात आजपर्यंत कधीही मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर एवढ्या मोठ्या प्रमाणावर नाराजी व्यक्त झाली नव्हती. म्हणजे ही नाराजी भारतीय जनता पक्षातून व्यक्त झाली. सुधीर मुनगंटीवार यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याने जाहीरपणे नाराजी व्यक्त केली. म्हणजे ज्या नेत्याच्या मंत्र्यानं वेगळ्या पक्षातून निवडणूक लढवली त्याचा सुद्धा मंत्रिमंडळात समावेश झालाय, पण मला डावललं असं त्यांनी गणेश नाईक यांचं नाव न घेता थेट त्या संदर्भातला उच्चार केलेला आहे. छगन भुजबळ यांनी थेट नाराजी व्यक्त केलेली आहे. त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतल्या प्रकाश सुर्वे असतील, तानाजी सावंत असतील यांनी नाराजी व्यक्त केली. म्हणजे काही लोक तर अधिवेशनाला आले नाहीत, काही लोक नागपुरात पोहोचले होते, ते नागपुरात अधिवेशन सुरू असताना नागपूर सोडून ते आपापल्या मतदारसंघात किंवा आपापल्या गावी परतलेले आहेत. इतकी तीव्र नाराजी या मंत्रिमंडळ विस्तारानंतर आपल्याला पाहायला मिळते आहे. पण एकीकडं हे नाराजी नाट्य आणि त्याचबरोबर नाराजांची मनधरणी करण्याचं सगळं काम सुरू असताना दुसरीकडे मात्र महाराष्ट्र दोन अत्यंत गंभीर घटनांनी अस्वस्थ आहे. म्हणजे ह्या मंत्रिपद न मिळालेल्या लोकांच्या नाराजीपेक्षा, अस्वस्थतेपेक्षा महाराष्ट्राची अस्वस्थता वेगळी आहे. महाराष्ट्राच्या अस्वस्थतेची वेगळी कारणं आहेत. पहिली घटना आहे अर्थातच परभणीतली. परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरच्या संविधान शिल्पाची मोडतोड करण्यात आली. त्यानंतर स्वाभाविकपणे आंबेडकरी चळवळीतून त्या संदर्भात तीव्र असंतोष व्यक्त झाला. आंदोलन पुकारलं गेलं, बंद पुकारला गेला. त्या दरम्यान दगडफेक झाली, जाळपोळ झाली, पोलिसांनी लाठीमार केला आणि अशा आंदोलनात सहभागी असलेल्या 50 लोकांना अटक करण्यात आली. त्यात अटक केलेला Somnath Suryavanshi नावाचा एक 35 वर्षाचा तरुण, त्या तरुणाचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला. एखाद्या चळवळीतल्या तरुणाचा आंदोलनानंतर अटक झाल्यानंतर कोठडीत मृत्यू होणं ही अत्यंत गंभीर स्वरूपाची घटना आहे. अर्थात कोठडी मृत्यू ही आपल्याकडे अत्यंत गंभीर स्वरूपाची घटना मानली जाते, कारण तिथं जे कायद्याचे रक्षक असतात त्यांच्याकडून हा मृत्यू झालेला असतो असं मानण्यात येतं. Somnath Suryavanshi याचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाल्यानंतर हा मृत्यू हृदयविकारामुळे झाल्याचा दावा सरकारी यंत्रणेकडून, पोलिसांच्याकडून करण्यात येतोय. परंतु पोलिसांच्या मारहाणीमुळेच सोमनाथ सूर्यवंशीला जीव गमावावा लागलाय असा दावा करण्यात येतोय. अर्थात आंदोलन आंबेडकर चळवळीतल्या लोकांचं होतं. आंबेडकरी चळवळ म्हणजे केवळ बौद्ध समाजाची चळवळ नाही हे लक्षात घ्यावं लागेल. त्यामुळे Somnath Suryavanshi कुठल्या जातीचा आहे याचा उल्लेख करण्याची गरज नाही, पण तो आंबेडकरी चळवळीतला तरुण होता आणि एका आंबेडकरी चळवळीतल्या तरुणाचा कोठडीमध्ये मृत्यू झाला ही वस्तुस्थिती आहे. अर्थात त्या संदर्भातले तपशील नंतरच्या काळात समोर येऊ शकतील, त्यातली जी वस्तुस्थिती आहे ती समोर येऊ शकेल. त्यामुळं आता त्या संदर्भात निष्कर्ष काढण्यात अर्थ नाही. पण आंबेडकरी चळवळीतल्या एका तरुणाचा कोठडीत मृत्यू झाला ही गोष्ट इथं दुर्लक्षित करून चालणार नाही. दुसरी घटना आहे बीड जिल्ह्यातली, जी गेले काही दिवस ज्याची चर्चा सुरू आहे, ती अर्थात बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येची. हत्येचा विषय आता मागं पडलेला आहे आणि या हत्येच्या सूत्रधाराच्या अटकेवरून राजकारण तापलेलं आहे. म्हणजे या प्रकरणी 3 जणांना अटक करण्यात आलेली आहे. 3 जणांना अटक केल्या असली तरी काही लोक फरारी आहेत आणि या घटनेचा जो मुख्य सूत्रधार म्हणून ज्याचा सातत्यानं उल्लेख होतो वाल्मिक कराड, म्हणजे विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी ज्याच्या नावाचा उल्लेख थेट सभागृहात केला तो वाल्मिक कराड. राष्ट्रवादी काँग्रेसचे विधानसभेतले गटनेते जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा वाल्मिक कराड यांच्या अटकेची मागणी केलेली आहे. वाल्मिक कराड या सूत्रधारावर कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. आणि भारतीय जनता पक्षाचे आमदार सुरेश धस यांनी सुद्धा थेट वाल्मिक कराडकडे बोट दाखवून वाल्मिक कराड याच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. हे वाल्मिक कराड म्हणजे बीड जिल्ह्यातले धनंजय मुंडे यांचे उजवे हात मानले जातात. वाल्मिक कराड यांच्याशिवाय धनंजय मुंडे यांचं पान हलत नाही असं सांगितलं जातं. अशा वाल्मिक कराड यांच्यावर या खुनाच्या घटनेतल्या अत्यंत निर्घृणपणे संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली आहे. म्हणजे संतोष देशमुख यांचं अपहरण, त्यानंतर त्यांची हत्या या गोष्टी समोर आल्याच, पण त्यानंतर आत्ता काही दिवस उलटल्यानंतर ही हत्या किती क्रूरपणे करण्यात आलेली होती याचे तपशील समोर यायला लागलेले आहेत. म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे. कुणाही माणसाच्या काळजाला पाझर फुटेल अशी ही घटना आहे. अत्यंत वाईटपणे संतोष देशमुख या एका चांगल्या कार्यकर्त्याची हत्या करण्यात आलेली आहे. संतोष देशमुखचा गुन्हा काय होता, तर मस्साजोगमध्ये तिथे एक पवनचक्की प्रकल्प आहे. त्या पवनचक्की प्रकल्पावर खंडणी मागण्यासाठी हे वाल्मिक कराडचे लोक गेलेले होते. तिथं असलेल्या सुरक्षा रक्षकांना त्यांनी मारहाण केली. ते सुरक्षा रक्षक दलित समाजातले होते. ते सुरक्षा रक्षक मस्साजोग गावचे होते, म्हणजे ज्या गावचे माजी सरपंच म्हणजे संतोष देशमुख यांच्या पत्नी सरपंच आहेत, तिथले माजी सरपंच आहेत आणि विद्यमान सरपंचांचे पती आहेत. त्यांनी आपल्या गावातल्या सुरक्षा रक्षकांना मारहाण केली, त्या संदर्भात विचारणा केली.
त्यावरून हा पुढचा सगळा प्रकार घडलेला आहे. संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे आणि त्या हत्येचा सूत्रधार म्हणून वाल्मिक कराडकडे बोट दाखवण्यात आलेला आहे. जो वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा हस्तक आहे. म्हणजे बीड जिल्ह्यातलं राजकारण लोकसभा निवडणुकीपासून मराठा आरक्षणाच्या आंदोलनानंतर मराठा आणि ओबीसी समाज घटकांमध्ये, विशेषतः मराठा आणि वंजारी समाजामध्ये तिथं जो एक तिथे जे दरी निर्माण झाली त्यातून एक संघर्ष वाढत गेलेला आहे आणि त्या सगळ्याची पार्श्वभूमी याला आहे. आणि मराठा समाजातल्या संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. वाल्मिक कराड यांच्याकडे त्याचं बोट दाखवण्यात येत आहे. खरं तर हे इतकं सगळं गंभीर प्रकरण घडल्यानंतर धनंजय मुंडे मात्र बीडचा बिहार झाला असं म्हणणं बीडवर अन्याय करणं आहे असा दावा करायला लागले आहेत. संतोष देशमुख यांची हत्या पैशाच्या देवाणघेवाणीवरून झाली असं ते धडधडीत खोटं सांगत आहेत. आणि सुरेश धस यांनीच त्यांचा तो दावा अत्यंत खोडून काढलेला आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या आमदारानं धनंजय मुंडे यांचा तो दावा खोडून काढलेला आहे आणि कोणत्याही पैशाच्या देवाणघेवाणीमध्ये संतोष देशमुख यांचा संबंध नव्हता आणि त्यावरून ती हत्या झालेली नाही असं सुरेश धस यांनीच ऑन कॅमेरा स्पष्ट केलेलं आहे. एकीकडं या सगळ्या प्रकरण हे सगळं तापल्यानंतर देवेंद्र फडणवीस मात्र आम्ही सरकार कुणालाही पाठीशी घालणार नाही असं म्हणतायत, पण जे मूळ सूत्रधार आहेत या हत्येचा वाल्मिक कराड, त्याचा जो बॉस आहेत ते धनंजय मुंडे, त्यांना एकीकडे पोटाशी धरतायत आणि आम्ही हल्लेखोरांना किंवा या प्रकरणातल्या कुणालाही पाठीशी घालणार नाहीत असं देवेंद्र फडणवीस सांगतायत. यातला विरोधाभास लक्षात आल्या वाचून राहत नाही. खरं तर धनंजय मुंडे हे बीडचे पालकमंत्री होते. बीडच्या राजकारणावर आता गोपीनाथ मुंडे यांच्यानंतर त्यांचा अधिक प्रभाव आहे. विशेषतः पालकमंत्री गेल्या काही पाच एक वर्षातल्या पालकमंत्रीपदानंतर त्यांचं वर्चस्व वाढलेलं आहे आणि वाल्मिक कराड यांची दहशती त्यांच्या सरकारी समर्थनानं वाढलेली आहे आणि त्यातून ही गुन्हेगारी प्रवृत्ती वाल्मिक कराड नावाच्या ग्रस्ताचं गुन्हेगारी वर्चस्व वाढत चाललेलं आहे आणि त्याला घटना घडवून गेल्यानंतर आठवडा उलटून गेल्यानंतर सुद्धा अटक करण्यात आलेली नाही. खरं तर पोलिसांना शोध घेण्याची कुठंच गरज नाही. मुख्यमंत्र्यांनी धनंजय मुंडेंना सांगितलं की वाल्मिक कराडला हजर करा, तर वाल्मिक कराड हजर होऊ शकेल. त्यामुळं त्यानंतर म्हणता येईल की कुणाला पाठीशी घालत नाही. अर्थात वाल्मिक कराडला आज ना उद्या पोलिसात हजर व्हावं लागेल, त्याला अटक करावी लागेल. पण यासाठी जी दिरंगाई होते, यासाठी जो विरोध केला, जो विलंब होतोय तो विरोध चिंताजनक आहे. सरकारकडून या गुन्हेगारीला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष समर्थन दिलं जातंय, या असंच याचा अर्थ काढता येऊ शकतो.
या दोन घटनांच्या निमित्तानं मला एक महत्त्वाचं गंभीर स्टेटमेंट करायचं आहे. म्हणजे एक, परभणीच्या दंगलीनंतर तिथं आंबेडकरी चळवळीतल्या तरुणाची कोठडीत हत्या झाल्या आणि मस्साजोगमध्ये मराठा समाजाच्या सरपंचाच्या हत्या झाल्या. या दोन्ही घटना अत्यंत निषेधार्ह आहेत, अत्यंत काळजी वाटायला लावणाऱ्या आहेत. याचा खरं तर मी आता जे बोलणार आहे त्याचा या दोन्ही व्यक्तींशी संबंध नाही, पण तो व्यापक समाजाशी संबंध आहे. म्हणजे एक मराठा समाजातला सरपंच आहे, एक आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही समाज म्हणून निवडणुकीत ताट मानेनं राजकारण करत नाही, समाज म्हणून जेव्हा विकले जाता तेव्हा तुमची किंमत राहत नाही, हे लक्षात घ्यायला पाहिजे. मराठा समाज या आत्ताच्या विधानसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर विकला गेला, आंबेडकरी समाज मोठ्या प्रमाणावर विकला गेला. त्यामुळं राज्यकर्त्यांना या समाजांची किंमत कळलेली आहे. त्यामुळं स्वाभाविकपणे या समाज घटकांच्यावर नजीकच्या काळात भविष्यातही जर अशा प्रकारचे अन्याय वाढत गेले, अत्याचार वाढत गेले तर आश्चर्य वाटायला नको. तुम्ही स्वाभिमान टिकावा लागतो. स्वतःला जेव्हा विकता तेव्हा तुमची किंमत शून्य होते आणि कायदा सुव्यवस्था सुद्धा तुम्हाला कचऱ्यासारखी वापरते, हे लक्षात घ्यायला पाहिजे. खरं तर हे दोन लढाऊ समाज आहेत. खरं तर आंबेडकरी समाज हा मराठा समाजापेक्षा अधिक लढाऊ आहे, अधिक आक्रमक आहे. तो कधीही मागं हटत नाही. आपल्या एखाद्या ठरवलेल्या मागणीसाठी किंवा निश्चित ध्येयासाठी कोणत्याही पातळीवर जाऊन लढत असतो. पण ऐन निवडणुकीच्या काळात आंबेडकरी समाजातले नेते तडजोडी करतात, राजकीय तडजोडी करतात आणि त्यांच्या पाठीमागं समाजातले बरेच घटक फरफटत जातात. त्यामुळं एरवी हा आक्रमक असलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानासाठी प्राणाची पर्वा न करणारा समाज ऐन निवडणुकीच्या काळात मात्र तो असा अवसानघात करून घेतो आणि आपल्या नेत्यांच्या पाठीमागं फरफटत जातो. त्यामुळं नंतरच्या काळात त्याची राजकीय किंमत शून्य असते. तीच गोष्ट मराठा समाजाच्या बाबतीत घडते. मराठा समाज हा आंबेडकरी समाजाच्या अनेक पटींनी विकला जाणारा समाज आहे. छोट्या छोट्या राजकीय लाभांच्यासाठी हा समाज विकला जातोय आणि त्यामुळंच आता बीडसारख्या जिल्ह्यात या समाजावर बॅकफुटवर जाण्याची पाळी आलेली आहे. अर्थात कुठल्याही समाजानं आक्रमक होण्याची, उन्माद करण्याची सत्ता असल्यामुळे सत्तेचा उन्माद करण्याची गरज नसते, आवश्यकता नसते. पण ज्यावेळी सत्तेला आव्हान द्यायचं असतं तेव्हा तुम्ही स्वाभिमानी असावा लागता. तुम्ही स्वाभिमान गहाण टाकता, तुम्ही तुमचं मत विकता, तुम्ही स्वतःला विकता, त्यावेळी तुमची किंमत शून्य राहते. मला वाटतं बीडच्या आणि परभणीच्या घटनेचा हा अन्वय अर्थ लक्षात घ्यायला पाहिजे. धन्यवाद.
दिनमान मराठी या चॅनलवरून आपल्याला महाराष्ट्रातल्या, देशभरातल्या, राज्याच्या, देशाच्या संदर्भातल्या महत्त्वाच्या घटना घडामोडींचे विश्लेषण सांगण्यात येतं. अनेक महत्त्वाच्या लोकांच्या मुलाखती घेऊन त्यांचे दृष्टिकोन आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जातो. हे चॅनल आपण लाईक करावं, शेअर करावं आणि सबस्क्राईब करावं.